नमस्कार. पैशांची नवी डिजिटल दुनिया कशी आहे माहिती करून घ्यायची. चला, क्रिप्टोकरन्सी म्हणजे काय ते सोप्या शब्दांत समजून घेऊया. क्रिप्टोकरन्सी म्हणजे डिजिटल चलन. जसं आपल्या नोटा आणि नाणी असतात, तसंच हे ऑनलाईन पैसे आहेत. पण या पैशांवर बँक किंवा सरकारचे नियंत्रण नसतं. हे काम करतं ब्लॉकचेन नावाच्या टेक्नॉलॉजीवर, जी एक सुरक्षित आणि पारदर्शक डिजिटल वही आहे. इथल्या व्यवहार सुरक्षित असतात आणि बदलणं खूप कठीण. उदाहरणार्थ, बिटकॉइन ही पहिली आणि सर्वात लोकप्रिय क्रिप्टोकरन्सी आहे. तुम्ही याचा वापर खरेदीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी करू शकता. पण लक्षात ठेवा, क्रिप्टोकरन्सी फायदेशीर असली तरी थोडी जोखमीचीही आहे. किमती झपाट्यानं बदलतात आणि हॅकिंगचा धोका असतो. म्हणून क्रिप्टोकरन्सीची माहिती घेणं खूप महत्वाचं आहे. ब्रेक. थोडक्यात, क्रिप्टोकरन्सी म्हणजे भविष्यातील डिजिटल पैसा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि क्रिप्टोकरन्सीची जादू अनुभवायला तयार राहा.